नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राष्ट्रवादी शरद पवार गटाची शिवस्वराज्य यात्रा सध्या सुरू आहे. ही शिवस्वराज्य यात्रा आज नाशिकमध्ये आहे. तर शरद पवार गटाच्या शिवस्वराज्य यात्रेत अजित पवार गटाचे आमदार नरहरी झिरवाळ यांचे पुत्र गोकुळ झिरवाळ उपस्थित होते. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या स्वागताचे बॅनर गोकुळ झिरवाळ यांनी लावले होते. त्यामुळे गोकुळ झिरवाळ राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगत आहे. यावर जयंत पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. गोकुळ झिरवाळ यांनी बॅनर लावले याचा अर्थ त्यांचा माझ्यावर प्रेम आहे. त्यांच्या पक्षप्रवेशाची काहीही चर्चा आमच्याकडे आलेली नाही, तसा संपर्क झाला नाही. त्यांनी उमेदवाराचा अर्ज केला आहे, पण आमच्या पक्षाने अजूनही उमेदवार ठरलेला नाही, असंही जयंत पाटील यांनी म्हणाले. गोकुळ झिरवाळ हे दिंडोरी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. ते राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा वर्तुळात रंगत आहे. काही दिवसाआधीच त्यांनी जयंत पाटील यांची भेट घेतली. आता आज राष्ट्रवादीचे शिवस्वराज्य यात्रेत सहभागी झाले आहेत. जयंत पाटील यांच्या स्वागत मिरवणुकीत खासदार भास्कर भंगरे सोबत गोकुळ झिरवाळ देखील होते. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.